आरोग्यसेवा हीच जनसेवा आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा ह्या ब्रीदवाक्याप्रमाणे गेले 50 वर्षे आम्ही शिरोणे गावातील आमचं हे सुतार परिवार हे आपल्या समाजकार्यामध्ये कार्यरत आहोत. आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय अरुण परशुराम सुतार, जे शिरोणे गावचे 15 वर्ष सरपंच होते, त्यांचा आदर्श घेऊन, त्यांचा समाजसेवेचा वारसा घेऊन त्यांचा मुलगा श्री जयेंद्र अरुण सुतार, त्याच्यानंतर जयवंत सुतार, त्याच्यानंतर मी माधुरी सुतार, असा आमचा पूर्ण परिवार गेले 50 वर्ष सातत्याने हे समाजकार्य या आमच्या प्रभागामध्ये विविध उपक्रमाच्या मार्फत चालू ठेवलेलं आहे. निश्चितच आज देखील मोफत डोळे चेकअप, त्याचबरोबर कोणाला मोतीबिंदू झाला असेल तो आढळल्यास तर अल्पदरामध्ये शस्त्रक्रिया, त्याचबरोबर आधार कार्ड, AbhaCard, ज्येष्ठ नागरिक कार्ड अशा प्रकारचे लोकोपयोगी जे कार्ड्स आहेत ते नागरिकांना फ्री स्वरूपात आणि ही तपासणी देखील, या तपासणीचं शिबिर मोफत स्वरूपात आज आम्ही इथे आयोजित केलेलं. केवळ निवडणुका आल्या म्हणून नाही, तर सातत्याने हा उपक्रम गेले वर्षभर माझ्या या जनसंपर्क कार्यालयामध्ये चालू आहे आणि दर गुरुवारी सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये आमच्या या जनसंपर्क कार्यालयामध्ये श्री जयेंद्र अरुण सुतार यांच्या माध्यमातून ही सेवा पुढेही अविरत चालू राहील. तर प्रभागातील प्रभाग क्रमांक 21 मधील जे नागरिक आहेत त्यांना आवाहन करू इच्छिते की त्यांनी आमच्या या जनसंपर्क कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि या योजनेचा लाभ घ्यावा.